तर मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात भूस्खलन होण्याच्या घटना वाढलेल्या आहेत. संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे गावातील डोंगर खचलेला आहे. कुचांबे पुनर्वसन येथील एका घरावर दरड कोसळली, त्यामुळे तीन घरातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. कुचांबे पुनर्वसन या ठिकाणच्या डोंगराला भल्या मोठ्या भेगा गेलेल्या आहेत. इथल्या चार ते पाच घरांना धोका निर्माण झालाय. अत्यंत दुर्गम भाग आहे, त्यामुळे या ठिकाणी उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थ करतायत. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकरांनी.
रत्नागिरी जिल्ह्याला जवळपास चार ते पाच दिवस मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. आपण सध्या आहोत ते संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे या गावामध्ये आहोत आणि कुचांबे कॉलनी या परिसरामध्ये देखील भली मोठी दरड जी आहे ती कोसळलेली आहे आणि त्यामुळे इथल्या घरांना धोका निर्माण झालेला आहे. ही हे घर आपण पाहतोय आणि ह्या घराच्या समोरचं जे अंगण होतं ते पूर्णतः दरडीच्या रूपात हे खाली गेलेलं आहे. जवळपास सात ते आठ फुटाचा जो दरड जी आहे ती पूर्णतः खाली गेलेली आहे आणि त्यामुळे या दरडीखालील जी चार ते पाच घरं आहेत त्यांना देखील धोका निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे या भागात मोठमोठ्या भेगा देखील पडलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की जवळपास चार ते पाच इंच किंवा त्याच्याही पेक्षा मोठ्या भेगा ज्या आहेत त्या या ठिकाणी पडलेल्या आहेत आणि हा जो भाग आहे तो कधीही खाली जाऊ शकतो अशी शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे या दोन ते तीन घरातील जे लोक आहेत त्यांचं देखील स्थलांतर करण्यात आलेलं आहे. ते देखील दुसऱ्या घरामध्ये राहत आहेत. आपल्यासोबत इथले ग्रामस्थ देखील आहेत. काका, काय नेमकं सांगाल, साधारणतः या घटनेमुळे इथले किती लोक प्रभावित झालेले आहेत आणि काय नेमकी तुमची मागणी आहे?
जास्तीत जास्त पाऊस झाल्यामुळे हे सगळं अ, झालेलं आहे आणि इथं मागणी ग बिन गडनदी प्रकल्प आहोत आणि त्याच्यामुळं ते संरक्षण बिन द्यावी हीच आमची मागणी आहे. तर त्याच्या नाही तर कुठंतरी स्थलांतरित करावं हीच आमची मागणी.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर या ठिकाणी आणखी दरडीचा धोका जो आहे तो कायम असलेला पाहायला मिळतोय. जवळपास मोठ्या प्रमाणात ही दरड कोसळल्यामुळे इथले घरं असतील त्याचप्रमाणे इथल्या लोकांना देखील धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी संरक्षक भिंत बांधावी तसेच नाहीतर आमचं स्थलांतर करावं अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केलेली आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Sangameshwar, Ratnagiri.
अजून.